आम्ही चहा पिलो.
हाय नमस्कार. बघा कुठं बसली मी, आहे का पिकअप मध्ये. हवेनं जायचं आणि हवेने यायचं. तर आता पाच दिवस मावळाय बघा. बघा दिसतोय का तुम्हाला? तर झालं कांदा लावायचा, आता दोन दिवस सुट्टी. उद्या आता बघू पोळ्या जमल्या तर करायच्या. माझा आवाज येतोय का नाही मला काय माहित नाही, पण बसली म्हणलं पिकअप मध्ये, म्हणलं आपलं सांगावं. तर बाई आता मला सोडून जाणार का मी बाहेरला सोडून जाणार काय माहिती, मी सोडून जाणार आजी.
बोलून पडलाय आमचा समजा.
हा मोठ्यानं बोला.
काय बोलू?
काय आता उद्या कुठं जाणार आहे?
पोळ्या करायच्या कांद्याला सण करायचा, पोळ्या पोळ्या.
हा
हा, पोळ्या करायच्या, परड्या भरायच्या उद्या.
तर आता
हा.
बघा हे भाभी बी आहे, भाभी तुम्ही बी जाणार का? हा तर भाभी तिला असते त्या बघा आजी आपल्या लाजत नाही त्या काय नाही त्या. ही मैत्रीण तर लयच लाज,
कर माझी पगार चालू.
तर मैत्रीणची मम्मी तर लय बोलती.
हा, पगार चालू कर म्हणलं माझी.
आम्ही उद्या पोळ्या करत आहे, पोळ्या. आणि आणि देवाला जायचं, देवाला आंबाबाईला, आंबाबाईला, आंबाबाईला. हा. कर्ज भरायची आई दादा, उद उद.
तर आपण दसऱ्याला करणार आहे, आपलं पूजा असते त्याच्यामुळं उद्या काय पोळ्या बिळ्या करणार नाही, पण आपल्या यांच्यामुळं आपण बसणार आहे. तर चला आता भेटू घरी. तर लय दिवस मावळा बघा आता, बघा अंधार पडायला लागला. काय करता, उशीर झाला. मग ते काम असले का उशीरच होतं बघा. तर आज तीच मला सोबत नाही, तर लेकरं बी नाही, ते काहीच नाही. तर आता कवा घरी पोचते तरी अर्धा तास लागतो चालत जा जायला. तर आता आली बघा निम्यापर्यंत. तर हे दादा शाळा आहे इथनं. हा निम्यापर्यंत आली, आता तिथनं पुढं निम्मा चालायचं. तर वाटणं बघावं का असलं ऊस आणि ते. तर ते बाया त्या मालकीनेच लावलं हळदी कुंकू ते झालं बघा, खोटं वाटत असलं पिशवी या हात कांदा लावाय गेल तो.
माणसं बघते तोंडाकडे, त्याच्यामुळे नको वाटतंय. तर चला आता डायरेक्ट आपण घरीच जाऊ. आली बघा हो का आता पाक काळूक काळूक दिसायला लागले आता, अंधार घुडो. तर बघू आता रोडवरनं लईच माणसं होती. तर येऊसरीतपर्यंत घामाघूम होतंय. बरोबर दोन किलोमीटर आहे बघा. तर पोरांनी तर चप्पल टाकली बा, जाऊ द्या परत वाकल. तर लेकरं आता वाट बघत बसले ती माझी, काय क मम्मी कशी काय येणार, मम्मी कशी काय येणार म्हणून. तर बघा इकडे दिसतं का दिवस तुम्हाला, सगळा मावळा आहे पाक. आता वाजले तर साडेसहा. काय करणार, गाडी असती तर इतका त्रास पडला नसता. आणि मालक मालक येते ती सोडायला कवा कवा, पण ती यांची गाडी बी नाही आता सोडायला. त्याच्यामुळं बघा आता लईच वैताग आला. हेत नाही येऊन परत घरचं बघायचं आणि तीन सकाळची वडधाव धावपळीनं सगळं करावं लागतंय. लय बायच्या जीवाला लय बघा हे आहे त्रास. तर बघा इथं मिस घेऊन बसले ती. हा बा हा बा जणू काय अंधार पडलाय आता. आता खरंच झोप लागली का दोघाला? हा तर मी घेऊन बसले ते. तर ताईडाचं काय चाललंय? हो का, काय ग ताई?
चपात्या.
तर आता लागली ताई स्वयंपाकाला. आता किती वाजले ते? बरोबर बरोबर साडेसहा वाजले ते बघा आता. का लयच नाही म्हणता बसल्या. अयो लय कंबर आणि तीन जाते व, लय बेकार जाते कंबर आणि तीन. इतक्या लांबनं चालत यायचं म्हणल्यावर लय सुखाचं नाही. तर काय आपलं कर गरम कांग लागतंय.
चितलं करा आमचं.
चित्रकला वय ह्यांचं मध्ये मध्येच असतंय बघा चित्रकला.
बघ बघ.
वाट बघत बसला होता का माझे?
हा.
हा काय म्हणत होता, मम्मी कशी काही नाही, मम्मी कशी काही नाही म्हणला का?
हक. हक बघ की, दाखव की.
हा हो पण दाखवायचं की चित्रकला रात्री आणले. हम्म तर गवळण माझी बघू
होय बघ. हम्म.
वाट बघत बसती आहे का नाही मम्मीला उशीर झाल्यावर.
हम्म.
तर पप्पा आता
धर. चपलं काय आमचं दाखव तुला.
हे असल्या लेकरांची सोय नाही बघा इथे असल्या वस्तीवर, त्याच्यामुळं दोघांना जाऊन जमत नाही.
हा, ती खाली खोल.
मग रविवारचं नेत असतो लेकरं संग. तर त्या दिवशी आम्हाला रात्री साडेआठ वाजल्या होते यायला घरी रात्रीच्या, आहे का नाही हो?
हा, मी घर काढलं घर का.
उशीर झालता. तर ह्याचं बघा घर हो का, आता ह्याने बनवलं असेल का तो?
हम्म. हम्म.
बघा ह्याचं घरटं बघून घ्या भारी. रात्री पगार झाल्या झाल्या म्हणलं मला फक्त आधी काय खोडलं ब काय हा खडू रंग खडू आणि ती कागद आणा म्हणला आधी.
खुल्लं बाय रंग रंग करू. ए यार कंपी म्हणते ह्याला.
आणि कंपनी नसते त्याला रंग चित्रकलाची वही म्हणते ते.
मला ह्याला बॉक्स लावा की ग मम्मी.
बरं बरं बॉक्स
दोनच पानं आहेत हो, दोनच पानं आम्ही काढले.
हम्म होईल का?
हो काय काढलं? भिंगरी, मी भिंगरी काढली.
भिंगर भिंगरे तेन काढली बघा.
हो ती काय काढलंय सांग.
तर चला सकाळ धरणं बघा भाकर का उठ बरं थांब की जरा.
हे काय काढलंय दाखव सांग. हे काय काढलंय दाखवू का?
हा हे बघा आधी. हम्म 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 ढग चंद्र झाड सगळं काढले ते.
हे काय सांगा? चंद ढग हे हाय.
हम्म तर झालं आजच्या दिवस लय त्रास होता. उद्यापासून काय दोन दिवस सुट्टी आहे आता. आता उद्या दिवस सुट्टी घ्यायची म्हणते ती दसऱ्याची. पण परत आमचं इटा थापायचं असतं या, म्हणजे त्यांचं काय गट उठायचं काय उपास. हा तर काय यांनी फडाची तयारी केली, आता अंधारात नाही दिसणार, सकाळ दाखवते. ह्यांनी घरी बसून बसून फडाची तयारी केली, आता ते नीटनेटकं करावं लागतंय पाऊस उघडलाय म्हणल्यावर. काय माहिती ध्यानात आलतं काहीतरी, ती म्हणली की तर काहीतरी ध्यानात नाही गेलं बा. तर मला एक ताई म्हणते ते अगं तंबाटे लय आहे ते, पण त्या ज्यूस करायचं, पण नेमका ज्यूस कसं करायचं असतं काय माहिती, मी कधी केलं बी नाही काहीच नाही. तर आम्ही ते तंबाटेचं रोज त्या तंबाटे चटणी करतो बघा दोन टाईम मला, कारण का सगळ्याला आवडते आहे का नाही, दोन टाईम मला ही करतो चटणी.
मम्मी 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 हो मम्मी मी काय काढलं हो?
हम्म, हम्म, हम्म.
झेंडा.
हा मी असं म्हणायला लागली होती, थांब सर सर
अगं
हा
मम्मी माझं फाडून कशाला टाकलं?
मी असं म्हणायला लागले होते की उगत्या कामात असा उशीर होतो बघा, हाजरीत असल्यावर काय उशीर होत नाही.
कागद लावणार आहे बा, ह्याला कागद लावणार आहे.
तर आज बरोबर मला खोटं सांगत नाही, मला खोटं बोलायला बी येत नाही. तर आज बरोबर मला हजार हजार रुपये हाजरी पडली बघा आज येळाची हजार रुपये.
मला झेंडा काढून दे बा, मला झेंडा काढून दे.
आणि तुम्हाला बी सांगा बघा, हिशेब येत असला तरी सांगा मला, कारण का बारा हजार एकर तर पाऊण एकरात सात बाया, तर हाजरी किती पडली असेल.
कसा मी रंग दिला एक एक रंग दिला, परत दिला कसला रंग दिला?
तर मी आपला अंदाज लावलाय हजार रुपये, तर तुम्ही नक्की सांगा मला किती हाजरी पडली असेल ती.
कुठला सांगा? पिऊ लाल अँडी काळा यो
तर तेवढं सकाळी आठ वाजल्यापासून जे सहा वाजेपर्यंत काम केलंय बघा. आता अंधार पडला, दिवस मावळला, तर कुठला पैसा सुखाचा नसतोय, कष्ट लय हाय, हिरबळ वाकून बसून वाकून बसून कसं बी नाही कंबर ना कंबर केली हात.
काय मम्मी
आता हात पाय सुद्धा ह्याचा सुद्धा कटाळा येतो बघा घरी आल्यावर मरणाचा.
करायला लागलंय.
तर मला नक्कीच सांगा मला किती हजेरी पडली असेल. चला लयच अंधार पडला आता. तर चला आता सकाळ बोलू काय असेल ते. बाय.